नमस्कार. आता अक्षयची माहीसोबत मीटिंग होणार असते. आता अचानक इकडे रमा आजारी पडते आणि आता रमा ऑफिसमध्ये जाऊ शकत नाही, कारण घरच्यांना माहीत असतं की माही हीच रमा आहे आणि रमा हीच माही आहे. रमा आणि माही वेगवेगळे आहेत हे अजून घरच्या कोणाला समजलेलंच नसतं. आता आजी म्हणते, आता बघूया तिकडे माही म्हणून कोण येते. जर ही रमा इथे नसेल तर समजायचं की तिकडे माहीच आली होती, पण इथे रमा असेल आणि तिकडे माही असेल तर समजायचं की रमा परत आली आहे आणि या दोघीजणी आहेत आणि दोघी मिळून आपल्याला फसवत आहे. आता आजी रमाला भेटायला येते आणि म्हणते, चल रमा आता आपण मीटिंगला भेटू, माहीत आहे ना तुला, आता बघूया ऑफिसमध्ये कोण येते, पण तुला बरं नाही आहे, तू कशी येणार? तेव्हा आता लगेच रमा काहीच नाही बोलत. आजी म्हणते, मी काय बोलत आहे बोलते हे तुला कळतच असेल. तर आता इकडे माहीसुद्धा तयार होऊन ऑफिसला निघालेली असते मीटिंगसाठी यायला. आता माही ही ऑफिसच्या जवळ येते आणि आता रमा तिला फोन करून सांगते की अगं तू येऊ नकोस ऑफिसला, मला बरं नाही आहे, मी आज ऑफिसला येऊ शकत नाही. जर मी घराच्या बाहेर पडली नाही इथून तर यांना संशय येईल की आपण दोघीजणी आहोत, मला बाहेर पडावंच लागेल इथून माही, पण माझ्यात आज ताकदच नाही आहे, मला खूप बरं वाटत नाही आहे, त्यामुळे तू आज येऊ नकोस, मीटिंग कॅन्सल कर. ती म्हणते, अगं रमा ऑलरेडी मी ऑफिसच्या इथे येऊन पोचलेली आहे, आता कसं मी करू? ती म्हणते, प्लीज काहीही कर. आता माही लगेच अक्षयला फोन करते आणि म्हणते, हॅलो अक्षय, मी आज नाही येऊ शकत मीटिंगसाठी, मला बरं नाही वाटत आहे, कुठे आहात तुम्ही? अक्षय म्हणतो, मी आता पोचलोच आहे इथे ऑफिसच्या इथे. आणि तो बघतो आणि तो माहीच्या मागूनच बोलत असतो आणि तो म्हणतो, तुम्हाला खरंच बरं वाटत नाही आहे, पण असं वाटत नाही तुम्हाला बरं वाटत नाही आहे माही. आणि आता माहीला कळतं की आपल्या मागेच अक्षय उभा आहे. आणि आता अक्षय म्हणतो, माही. आता माही खूप घाबरलेली असते. आता अक्षय माहीच्या समोरच येऊन उभा राहतो आणि म्हणतो, तुम्ही तर ओके आहात आणि तुम्ही असं कसं म्हणता? आता आजीसुद्धा तिथे उभी असते समोर आणि लगेच आजी घरी फोन करते अभिला की अभि बेडरूममध्ये जाऊन बघ रमा आहे का. तेव्हा आता अभि लगेच बघतो आणि म्हणतो, हो आहे आजी, बेडरूममध्ये रमा आहे. आता आजीला कळून चुकतं की ह्या दोघीजणी आहेत म्हणून. आता लगेच अक्षय रमाशी मीटिंगबद्दल बोलत असतो. आता माही ही सेम आपल्या रमासारखी दिसते हे बघून अक्षयला मोठा धक्काच बसतो. आजीसुद्धा आता लगेच विचार करू लागते. आता आजी ही माहीशी एकट्यात तिला बोलायचं असतं पण तिला चान्सच मिळत नसतो. आता अक्षयला कळून चुकलेलं असतं की माही आणि रमा या वेगवेगळ्या आहेत म्हणून, पण आजीला आता मोठा धक्का बसलेला असतो की रमा आपली परत आली आहे, म्हणजे घरी आहे ती रमा आहे आणि ही खरोखर माही आहे. मग या दोघींनी आपल्याशी डाव खेळला आहे. आता हा डाव मी त्यांच्यावरच उलटवणार आहे. रमा, मी परत माहीला कशी घरात घेऊन येते ना, आता तू बघतच राहा, मला माही ही सून पाहिजे आहे. आता आजी नक्की काय करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.